सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर, चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर, सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. आज कणकवलीत झालेल्या पत्रकार परिषदेत नितेश राणे यांनी संजय राऊतनी केलेल्या वक्तव्यावर पलटवार केलाय. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून असे टोमणेही संजय राऊत यांना मारले. एका छत्रपतींना एक न्याय आणि दुसऱ्या छत्रपतींना दुसरा न्याय असा सवालही त्यांनी विचारला. पाहुयात काय म्हणालेत नितेश राणे.
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचे कोल्हापूरमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार दौरा आहे, प्रचार सभा आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत ह्याचं म्हणणं असं आहे की देशाच्या पंतप्रधानांनी कोल्हापूरच्या गादीचा अपमान करू नये, छत्रपती घराण्याचा अपमान करू नये, छत्रपतीच्या घराण्याच्या विरोधात प्रचार करायला येणं म्हणजे तो गादीचा अपमान. तर मग मी संजय राजाराम राऊतला सांगेन की मग हाच नियम, हीच भूमिका तुम्ही साताऱ्यामध्ये का घेतली नाही? तिथे छत्रपती उदयनराजे भोसले उभे आहेत, ती गादी पण आमच्यासाठी तेवढीच महत्वाची आहे, तेवढीच मोठी आहे. शिवरायांच्या वंशजांच्या विरोधात मग तुतारीचा उमेदवार का उभा आहे? मग जो नियम तुम्हाला कोल्हापूरला लावायचा आहे मग तोच नियम तुम्ही साताऱ्याला लावा.
तिथे तुम्ही गादीचा अपमान करत नाही आहात. थेट उदयनराजे भोसलेंच्या विरोधात तुमचे शशिकांत शिंदे तुतारी वाजवायला तिथे बसलेले आहेत. म्हणून उगाच स्वतःच ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे जी काय संजय राजाराम राऊतची घाणेरडी सवय आहे ती सवय आता त्यांनी बंद करावी. तुम्ही पहिला साताऱ्याच्या उमेदवार थांबवा, मग आम्ही विचार करू. आणि देशाचे पंतप्रधान हे उमेदवाराच्या प्रचारासाठी येत असताना देशासाठी त्यांनी काय केलं आणि कोल्हापूरकरांचं त्यांच्यावर किती प्रेम आहे हे पाहायचं असेल तर संजय राजाराम राऊतला गर्दीमध्ये खुर्ची मी लावून बसवतो, बघा तिकडे आमच्या पंतप्रधान मोदीजींची मॅजिक. आणि संजय राजाराम राऊतनी वंशजांचे पुरावे मागितलेले होते अगोदर, म्हणून तुझ्या तोंडातून आमच्या छत्रपती घराण्याच्या बाजूनी काही ऐकणं हाच मुळामध्ये फार मोठा अपमान आहे. संजय राजाराम राऊतनी पहिली माफी मागावी आणि मग छत्रपतीच्या घराण्याबद्दल बोलावं, एवढं या निमित्ताने मी सांगेन.
शाहू महाराजांनी राज्याला आणि देशाला पुरोगामी विचार दिले. जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांचा पराभव करण्यासाठी नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात हे ऐकून मला अजिबात धक्का बसला नाही, असं संजय राऊत म्हणाले.
मग शाहू महाराजांच्या वंशजाबद्दल तुम्हाला एवढी चिंता आहे, मग आमच्या साताऱ्याच्या आमचे उदयनराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले उभे आहेत, महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या वंशजाची ती गादी आहे, मग तिथेच हा नियम का लावला नाही? तुमचे जे काय शशिकांत शिंदे तुतारीच्या नावाने तिथे उभे आहेत, मग त्या निमित्ताने त्या गादीचा अपमान होत नाही का? तुम्ही जय भवानी या शब्दावर एवढा निवडणूक आयोगाबरोबर एवढं लढताय, मग जय भवानी जय शिवाजी ही जी काय घोषणा आम्ही पिढ्यानपिढी देतोय, त्याच शिवाजी महाराजांचे वंशज, त्याच गादी मधले एक व्यक्ती आज साताऱ्यामध्ये निवडणूक लढवतायत, मग तिथे तुम्ही त्यांच्या विरोधात प्रचार का करता? कशी हिंमत तुमची होते? हे छत्रपती शिवरायांचा अपमान नाही का? तिथे शरद पवार साहेब विरोधात जाणार नाही, तिथे तुमच्या उद्धव ठाकरे जाऊन भाषण करणार नाही. मग कोल्हापूरला एक नियम आणि साताऱ्याला वेगळा नियम असं चालणार नाही.
छत्रपती शाहू महाराजांना बिनविरोध निवडून द्यावं ही आमची भूमिका होती. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची होती, तरी छत्रपती शाहू महाराजांसाठी आम्ही ती जागा सोडली आणि भाजप आणि नरेंद्र मोदी छत्रपती शाहू महाराजांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्रातील जनता हे कधीच विसरणार नाही.
मग महाराष्ट्राची जनता हेही पाहते की छत्रपती शिवरायांच्या वंशजाच्या विरोधात, छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने उमेदवार दिलेला आहे. जे शिवरायांच्या ना, नावावर वर्षानुवर्ष राजकारण करत आले, मग ती साताऱ्याची जागा तुम्ही बिनविरोध का केली नाही, हा प्रश्न माझा त्यांना आहे. म्हणजे शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील आणि तुमचे महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी हे शिवरायांच्या विरोधात आहे. हा फार मोठा अपमान आहे, हे मी या ठणकावून सांगतो.
गादी पुढे मोदी कोणी नाही. कोल्हापूरची गादी म्हणजे मोदींची गोदी नाही. भाजपा त्या गादीचा अपमान करत आहे असं संजय राऊत.
मग गादीच्या समोर ना उद्धव ठाकरे मोठा आहे ना पवार साहेबांना पवार साहेबांना मोठं होण्याची त्यांच्या समोर इच्छा आहे. म्हणून गादीचं बोलत असेल असेल तर जेवढी महत्वाची आमची साताऱ्याची गादी आहे तेवढी महत्व जेवढी महत्वाची आमची कोल्हापूरची गादी आहे तेवढीच महत्वाची आमची साताऱ्याची गादी आहे. म्हणून एका छत्रपतींना एक न्याय आणि दुसऱ्या छत्रपतींना दुसरा न्याय. तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर पहिलं तुमचं सांगा, तुम्ही काय साताऱ्याला करतात, तिथे छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या विरोधात कशाला भाषण करतात, शिवरायांच्या विरोधात भाषण करण्याची तुमची आणि तुमच्या महाविकास आघाडीच्या लोकांची हिंमत कशी होते सांगा मला तुम्ही.
कांद्याच्या निर्यात संजय राऊत म्हणतात दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा कांदा मुंबईच्या पोर्टवरून परदेशात जाणार आहे. गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे. महाराष्ट्राचा कांदा मात्र सडवला जातो, इथे मात्र निर्यात बंदी.
गुजरातचा कांदा किती गोड लागतो, किती चविष्ट आहे हे तू तुझ्या जरा मालकाच्या कुटुंबाला आणि मालकाला विचार. कारण का काही आठवड्या अगोदर तुझा मालक आणि त्याचं कुटुंब जामनगरमध्ये जाऊन कांदाच खाऊन आलेले आहेत. जेवणामध्ये कांदा टाकून चविष्ट जेवण जेवलेले आहेत अंबानींच्या लग्नाला. तेव्हा तुम्हाला गुजरातचा कांदा तुझ्या मालकाला खटकला नाही. म्हणून पहिलं गुजरातच्या कांद्याची काय चव आहे तुझ्या पहिला मालकाला विचार आणि मग तुझा थोबाड उघड.
मुख्यमंत्री शेतकरी याच्यावरून संजय राऊत असं म्हणतात, महाराष्ट्रातल्या साडेआठ कोटी शेतकऱ्यांना या शेतकऱ्याच्या मुलाप्रमाणे जमीन द्या आणि शेतात उतरण्यासाठी पाच पाच हेलिकॉप्टर द्या, असे मध्ये देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे.
नक्की आहे ना. आणि आमचा शेतकरी हा उद्या हेलिकॉप्टरनीच फिरला पाहिजे, श्रीमंत झाला पाहिजे, ह्याच मानसिकतेचं आमचं महायुतीचं सरकार आहे.
तुमच्यासारखं नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे पैसे लुटणारे तुम्ही, शेतकऱ्यांना बांध्यावर एवढं देव एवढे आम्ही देतो ते बोलून फसवणारे तुम्ही. म्हणून शेतकऱ्यांच्या बद्दल महाविकास आघाडी आणि तुझ्या मालकाला आणि तुझ्या नेत्यांना किती चिंता आहे ना, हे उद्धव ठाकरेच्या सरकारच्या काळात आम्हाला दिसलेलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची चिंता तुम्ही करू नका. महाविकास आघाडी आणि मोदीजींच्या महायुतीच्या आणि महा मोदीजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीपेक्षाही चांगला शेतकरी जगेल, टिकेल आणि वाढेल एवढा शब्द मी या निमित्ताने देतो.
जाहीरनाम्यावरून संजय राऊत म्हणतायत की त्यांच्या जाहीरनाम्याचा तसा काही उपयोग नाही, अजित पवार किंवा शिंदे गटाचा एकही उमेदवार निवडून येणार नाही, शिर्डीत विमानातून वेगळ्या प्रकारचं सामान आलं असं तेथील लोक सांगत आहेत, त्यांची भिस्त ही पैशावर आहे, मतावर नाही, त्यामुळे जाहीरनामा करून त्यांना काय करायचं आहे?
मग तुझा मालक जे विमान घेऊन फिरतो आणि कर्जतच्या फार्म हाऊसवर ठेवलेला जो काही साठा आहे तो कुठल्या निवडणुकीसाठी वापरला जातोय? आणि तुमचा जो जाहीरनामा आहे, एकाचे दहा सीट उभे आहेत, एकाचे सोळा बावीस सीट उभे आहेत आणि देशासाठी जाहीरनामा हे लोक देत आहेत. ज्यांचे तीन आकडी पण खासदार उभे नाही आहेत ते एवढा मोठा देश सांभाळण्यासाठी जाहीरनामा छापतायत, हा फार मोठा विनोद आहे. म्हणजे तुमचा जाहीरनामा हा सकाळच्या पाणी कधी आलं नाही ना त्यासाठी वापरला जाईल एवढं मी ह्या निमित्ताने सांगेन.
तर उत्तर मध्य मुंबईत काँग्रेस विरुद्ध काँग्रेस, वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. नासिम खान त्यामुळे नाराज.
काँग्रेसमध्ये अजून खूप फटाके फुटायचे आहेत. दिवाळीच्या अगोदरच काँग्रेसमध्ये एवढे फटाके फुटणार आहेत, एवढे रॉकेट उडणार आहेत ना, काँग्रेसला कार्यालयासाठी जागा मुंबईमध्ये राहणार नाही एवढं तुम्ही आगे पुढे पुढे बघा काय होत आहे. म्हणून ये तो सुरुवात है, अभी तो काँग्रेस की दुकान बंद होनी बाकी है. Thank you. येऊ मी जरा.
हां.